थंडेत ना सुरणाची भाजी किंवा कापा करून खावची. हे मे महिन्यातले सुरण असतात, ते आम्ही साठवून तसेच ठेवतो आणि थंडेत खातो. एकदम टेस्टी लागतात ते आताशे खाल्लास. आज मी करतोय सुरणाची कापा. सुरण घेतलंय, तो तासलंय. हे आमच्या गावाकडच्या परड्यातलो असा. मे महिन्यात आमका ते देतात, ते आम्ही अधीमधी अशी कापा किंवा भाजक्या करून खातो. आणि अशी पातळ नाही जाड, अशी मध्यम कापा काढायची तासून झाल्यावर. एका एका ना सुरणाक गावठी असलो तरी खाज असता, त्यामुळे त्याका चिंचेचो कोळ लावूक होय. आगळान ती एवढी खाज जाणार नाही. अशी करून बघा. ती पाण्यात घालायची, स्वच्छ धुवायची, त्याका मीठ आणि कोळ लावून 10 मिनटं ठेवायचा. त्याच्यानंतर हळद आणि लाल तिखट घालायचं, व्यवस्थित मिक्स करायचा आणि रवो लावून भाजायची. तांदळाचं पीठ लावला तर ती मऊ पडतात, त्यामुळे अशी रव्यात घोळवायची. अगोदर तेल तापत ठेवला असा, म्हणजे पटपट ना लावला तव्याक की चुरचुरीत तळून झटपट काढायची. साधी आणि सोपी, पण इतकी चविष्ट लागता. सोलकढी भात आणि चुरणाचा काप, एक नंबर जेवण. आणि करूक पण त्रास नाही आणि आवडता हो सगळ्यांनी, एकदम अप्रतिम लागता. अशी कापा करा, खावा, आवडतली तुमका. आणि आवडल्यास पटकन माझा चॅनल सबस्क्राईब करा.